<coughs> या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं चौदा तारखेपासून या भागातलं या, या तालुक्याचं आराध्य दैवत हुन्नूरच्या विरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी या जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात केली जवळजवळ आज चौतीसावं हे गाव आहे ज्या गावापर्यंत जाऊन त्या ठिकाणी इथल्या मायबाप जनतेला जे नानांच्यापासून जोडलेली तमाम मायबाप जनता प्रमुख पदाधिकारी असतील वडीलधारी असतील माता भगिनी तरुण साखर यांचा आशीर्वाद घ्यायचा यासाठी गावोगाव त्या भागातल्या वाड्या वस्त्यावरती जाऊन त्या ठिकाणी मी भेटतोय आणि गावोगाव जाऊन ज्या पद्धतीनं नाना होते आणि नानांच्यापेक्षा सुद्धा जास्त त्या ठिकाणी त्या विचारावरती आणि त्यांच्या केलेल्या कामाची पद्धत असेल त्यांच्या त्या ठिकाणी आजपर्यंतच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळावरती आज अनेक जुन्या आठवणी असतील त्यावेळच्या अनेकांच्या मनामधल्या असलेल्या आठवणी कामाची पद्धत या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत लोक सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी येऊन समोर सांगते बोलते आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद गावोगाव गेल्यानंतर गावच्या गाव, गाव त्या गाव ठिकाणी प्रत्यक्ष भेटून त्या जुन्या आठवणीला ऋणानुबंधनाला उजाळा देताना दिसत आहेत गावोगाव जात असताना या प्रचंड त्या ठिकाणी मायबाप जनतेचा वाढता प्रतिसाद असेल आशीर्वाद देण्यासाठी माता भगिनी रस्त्या रस्त्याला थांबून त्या ठिकाणी मला आशीर्वाद देत आहेत त्या ठिकाणी भेटून मी तुमच्या पाठीमागा लढण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागा हे ज्यावेळी ताकद त्या ठिकाणी देण्याची भूमिका पार पडत आहेत त्यावेळी विरोधक म्हणून काही लोकांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकली आणि म्हणून गावोगाव गेल्यानंतर मी चाललेली सद्य परिस्थिती नानांच्या अकरा वर्षातला कामाची पद्धत सध्याची चालू असलेली कामाची पद्धत अनेक ग्रामपंचायतीच्या निधीच्या बाबतीत विरोधातल्या ग्रामपंचायती म्हणून टाळाटाळ करणं निधीच्या बाबतीत कमतरता करणं अनेक लोकांना पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना हाताशी धरून वेटीस धरणं हे चाललेला प्रकार लोकांच्या समोर मांडण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडतोय मात्र कुठंतरी विरोधी पक्षाच्या किंवा विरोधी लोकांच्या पायाकालची वाळू सरकल्यामुळं काही हाताशी धरलेले बगलबच्चे त्या ठिकाणी पाठवून देऊन प्रश्न काय विचारा निधीच्या बाबतीत त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर मी पुराव्यानिश्चितांना नानांच्या काळात त्या खोमनाळ गावात अकरा वर्षाच्या काळात केलेलं काम असेल नानानी केलेली मांडलेली भूमिका असेल त्या गावाचं संपूर्ण गावाचं आणि पंचक्रोशीचं आराध्य दैवत कामसिद्ध देवस्थानाचा नानानी सग सगळ्यात पहिल्यांदा क वर्गामध्ये समाविष्ट करून तीस लाखाचा निधी त्या गावातल्या त्या गावाच्या देवस्थानासाठी दिला आणि ब वर्गात देखील समाविष्ट करण्याचं काम त्या गावात तुम्ही आज जाता जाता कुणालाही लहानातल्या लहानापासून वडीलधाऱ्याला जर विचारलं तर ते आपशुपणे नानांचं नाव ना त्या ठिकाणी तुम्हाला सांगताना दिसेल हीच भूमिका एकीकडे एक मांडत असताना सांगत असताना जाणून बुजून काहीतरी स्टंटबाजी करायची म्हणून कोणताही एखादा प्रश्न विचारायचा आणि ते पुढं त्या ठिकाणी आम्ही अडवलं आम्ही त्या ठिकाणी अडवून प्रश्न विचारला आणि खरं खोटं केलं खरं कुठं करायचं असेल तर मी आज तुमच्या पत्रकार बांधवांच्या आणि चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून त्यांना आवाहन करणार आहे की तुम्ही देखील कागद आणि पुरावा घेऊन समोर या त्यांनी देखील यावं आणि मी देखील नानांच्या काळात अकरा वर्षाच्या काळात कोणत्या गावात काय काम केलं हे पुराव्यानिशी समोर येईन त्यावेळी समोर आल्यानंतर दूध का दूध पाणी समोर त्या ठिकाणी करू आणि त्याच गावात सुरुवात खोमनाळ गावातूनच त्या ठिकाणी करू आणि गावातली वडीलधारी बसून आमच्या समोरच तुम्ही त्या गावातल्या लोकांना त्या बाबतीत मंदिराचा प्रश्न असेल तिथल्या विकासाच्या कामाच्या बाबतीत त्या ठिकाणी प्रश्न असेल तर ते विचारण्याची भूमिका त्या ठिकाणी तिथले लोकच त्या दरम्यान करतील त्या तरुणांचा आणखी एक प्रश्न होता की मी पोटनिवडणूक झाल्यापासून किती वेळा आलो ते मी सांगायच्या अगोदरच तिथल्या सगळ्या वडीलधाऱ्यांनी तरुण साखऱ्यांनी मी ज्या ज्या वेळी तिथल्या सुखदुःखाच्या प्रसंगात आलो मग आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात असेल लग्न सोहळा असेल एखाद्या मय ठिकाणी त्या ठिकाणी भेटायला मी गेलेल्याच गावकऱ्यांनीच उठून मी किती वेळा गावात आलो किंवा किती वेळा गेलो त्या ठिकाणी तिथं त्या दरम्यान सांगितलं आणि म्हणून फक्त जाणून बुजून वेगळ्या भूमिकेतून कोण घेऊन जात असेल तर नानाने आम्हाला दिलेली शिकवण आहे ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावची त्या ठिकाणी बाबळे असतात चुकीच्या पद्धतीने घेऊन जाऊ नका तुम्हाला चर्चाच करायची ना कधीही तुम्ही त्या ठिकाणी बोलवा कागदोपत्रासहित पुराव्या दिशी त्या ठिकाणी मी आम्ही समोर यायला त्या दरम्यान तयार आहे